श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पौष महिन्यातील रविवारी सूर्यदेवाची पूजा कशी करायची, पौष महिन्यातील रविवारी उपवास कसा करायचा याबद्दल माहिती घेणार आहोत. सध्या पौष महिना सुरू झालेला आहे. पौष महिन्यात कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य शक्यतो केले जात नाही, कारण या महिन्यात सूर्यदेव धनुराशीत राहतो आणि त्याचा पृथ्वीवरील प्रभाव खूपच कमी होतो. पण हा महिना दान आणि उपासनेच्या दृष्टीने खूप चांगला मानला जातो. पौष महिन्यात सूर्यदेवाची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. हिंदू ग्रंथामध्ये सूर्याची 12 रूपे सांगितली आहेत. प्रत्येक उपासना वेगवेगळे परिणाम देते. पौष महिन्यात सूर्यदेवतेची पूजा करण्याचा नियम आहे. ऐश्वर्य, धर्म, कीर्ती, ज्ञान आणि वैराग्य यांनी परिपूर्ण असलेल्या सूर्यदेवाचे भगरूप हे परब्रह्म स्वरूप मानले जाते. जर तुम्ही नियमितपणे वेळ काढू शकत नसाल तर किमान या महिन्याच्या रविवारी काहीतरी काम करा. रविवार हा सूर्यदेवाला समर्पित मानला जातो. रविवारच्या दिवशी तांब्याच्या भांड्यात शुद्ध पाणी, लाल चंदन, लाल रंगाची फुले टाकून नियमितपणे सूर्यदेवाला जल अर्पण करा. सकाळी जितक्या लवकर अर्घ्य दिले जाते तितके ते अधिक चांगले. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत सकाळी 9 वाजेपर्यंत अर्घ्य द्यावे. काही वेळ गायत्री मंत्राचा जप करा. गायत्री मातेचा जप केल्याने कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत होते असे म्हटले जाते. याशिवाय तुम्ही सूर्य गायत्री मंत्र ओम भास्कराय पुत्र देही महातेजसे धीमही तन्न सूर्य प्रचोदयात या मंत्राचा जप करू शकतात. या दिवशी स्नान करताना पाण्यात थोडे गंगेचे पाणी मिसळावे आणि नंतर श्रीनारायणाचे नामस्मरण करून स्नान करावे. याशिवाय गूळ, लाल मसूर, तांबे, तीळ इत्यादीचे दान करा. लाल रंगाचे कपडे गरजूंना दान करा. शक्य असल्यास रविवारी उपवास ठेवा. पौष महिन्यातील रविवारचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी दिवसभर उपवास करावा आणि जेवणात मीठ वापरू नये. शक्य असल्यास फक्त फळे सेवन करा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अंघोळ करून उपवास सोडा किंवा संध्याकाळीही सोडू शकता तुम्ही उपवास. चला तर मग आता जाणून घेऊया आपण पौष महिन्यातील रविवारी सूर्यनारायण देवाची उपासना पूजा कशी करायची. तर पौष महिन्यातील पहिला रविवार उद्या दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी आहे. रविवारी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि शुचिर्भूत होऊन आपल्याला सूर्यनारायण देवाची पूजा करायची आहे. तर पूजा कशी करायची हे आपण पाहूया. सर्वप्रथम आपल्याला सूर्यदेवतेला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करण्यासाठी एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. तांब्या पाणी भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये हळद कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर पांढरे तीळ टाकायचे आहेत, अक्षता टाकायच्या आहेत, थोडासा गूळ टाकायचा आहे, एखादं फूल टाकायचं आहे आणि याचं अर्घ्य आपल्याला सूर्यदेवाला द्यायचं आहे. अर्घ्य देत असताना आपल्याला ओम घृणी सूर्याय नमः असा मंत्र म्हणायचा आहे किंवा ओम सूर्याय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. सूर्यदेवाची पूजा झाल्यानंतर आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. रविवारी तुळशीला पाणी घालत नाही, या दिवशी तुळशीला पाणी घालायचं नाही. या दिवशी तुळशीला गाईचे थोडे कच्चे दूध घालू शकतात. त्यानंतर तुपाचा दिवा लावायचा आहे, धूपबत्ती करायची आहे, रांगोळी काढायची आहे आणि तुळशीला फूल अर्पण करायचं आहे. सूर्यदेवाची आणि तुळशीची पूजा झाल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाची प्रतिकृती रांगोळीच्या साहाय्याने काढून त्याची पूजा करायची आहे. त्यासाठी एक पाट घ्यायचा आहे, त्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे. प्रथम आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे. थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत, त्यावर दिवा ठेवायचा आहे. दिव्यालाही हळद कुंकू लावायचा आहे, फूल व्हायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. मूर्ती नसेल तर प्रतीक म्हणून सुपारी घ्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना स्नान अभिषेक करून घ्यायचा आहे. प्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे गणपती बाप्पांना. स्नान अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. इथं मी 2 विड्याची पानं ठेवलेली आहेत, त्यावर अक्षता ठेवायच्या आहेत. अक्षतांवरही हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांना फूल व्हायचं आहे, अक्षता व्हायच्या आहेत, धूपदीप दाखवायचा आहे. गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर आपल्याला एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे. प्लेटच्या साहाय्याने आपल्याला गोल असा राऊंड करून घ्यायचा आहे रांगोळीच्या साहाय्याने. या गोलमध्ये आपल्याला सूर्यदेवाचे नाक, डोळे रांगोळीने काढायचे आहेत.
पौष महिन्यात सूर्यपूजेला विशेष महत्त्व आहे. पौष महिन्यात सूर्याला अर्घ्य अर्पण करून उपवास करण्याला विशेष महत्त्व असते. याशिवाय पौष महिन्याला पितरांच्या मुक्तीचा महिना म्हटले जाते. हा छोटा पितृपक्ष मानला जातो. वास्तविक पौष महिन्यात सूर्य धनुराशीत प्रवेश करतो. सूर्य धनुराशीत प्रवेश करताच सर्व शुभकार्य थांबतात. सूर्य धनुराशीत प्रवेश करताच पिंडदानाचे महत्त्व वाढते. पौष महिन्याबाबत शास्त्रात सांगितले आहे की या महिन्यात ज्या पूर्वजांचे पिंडदान केले जाते ते लगेच वैकुंठ लोकात निवास करतात. या महिन्यात प्रत्येक रविवारी व्रत व उपवास करून तीळ व तांदळाची खिचडी खाल्ल्याने मनुष्य तल्लख बनतो. पौष महिन्यात दररोज स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे. तांब्याच्या भांड्यातून पाणी अर्पण करावे. रोली, लाल फुले, अक्षता पाण्यात टाकणे शुभ असते. अर्घ्य अर्पण करताना ओम आदित्याय नमः चा जप करावा.
पौष महिन्यामध्ये सूर्याचा विशेष प्रभाव राहतो, त्यामुळे या महिन्यात सूर्याची उपासना केल्याने चांगली फळप्राप्ती होते. या महिन्यात सूर्य 11,000 किरणांसह व्यक्तीला ऊर्जा प्रदान करत असतो आणि आरोग्य देत असतो. सूर्याची उपासना केल्यास व्यक्ती वर्षभर निरोगी आणि समृद्ध राहते. पौष महिन्याचे महत्त्व. पौष महिन्यामध्ये उबदार कपडे आणि अन्नपदार्थ दान करणे चांगले मानले जाते. या महिन्यात लाल आणि पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्यास भाग्य उजळते. त्यासोबतच पौष महिन्यामध्ये घरात कापूरचा वापर केल्याने आरोग्य चांगलं राहतं. सूर्यदेवाची प्रतिमा काढून झाल्यानंतर आपल्याला आदित्य आणि रानूबाई यांची प्रतिमा काढायची आहे. त्यानंतर सूर्यदेवाची, आदित्य रानूबाईची यांची हळद कुंकू वाहून पूजा करायची आहे. फूल व्हायचं आहे, पांढरे तीळ व्हायचे आहे. प्रसादासाठी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. पूजा करून झाल्यानंतर आदित्य रानूबाईची कहाणी वाचायची आहे आणि त्यानंतर आरती करायची आहे. तर अशा प्रकारे पौष महिन्यातील रविवारी सूर्यनारायण देवाची पूजा करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पौष महिन्यातील प्रत्येक रविवारी सूर्यनारायण देवतेची उपासना आणि पूजा कशी करायची याबद्दल माहिती घेतलेली आहे. ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.